shreeswamisamarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामी स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आजचा अनुभव हा अतिशय सुंदर असा अनुभव आहे या ताईंचा. त्या ताईंचं आयुष्य उद्ध्वस्त, पूर्ण संसार उद्ध्वस्त झालेला होता आणि त्या ताईंनी, अर्थातच त्या ताई स्वामी भक्त होत्या, त्यांनी स्वामींची सेवा सुरू केली आणि त्या ताईंचा संसार परत सुरळीत चालू झाला. तर या ताईंनी कोणत्या सेवा केल्या आणि त्यांचा संसार त्यांनी वाचवला ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या ताई सांगतात की माझा अनुभव ऐकण्याच्या अगोदर तुमचं मन घट्ट करा, कारण बघा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असे चढ उतार हे चालतातच. त्यापैकीच माझ्याही आयुष्यामध्ये स्वामींनी असे चढ उतार दाखवले, पण हा इतका भयानक चढ उतार होता की मी ते सहन करू शकत नव्हते. कारण आयुष्यात असणाऱ्या म्हणजे माझ्या लग्नाला तीन वर्ष झाली होती, पण तीन वर्षामध्ये मी एवढे काही चढ उतार पाहिले, एवढे काही खड्डे पाहिले की त्यातून मला कसं बाहेर यावं तेच समजत नव्हतं. आणि अर्थातच आमची आमच्या लग्नाला तीन वर्ष होऊनही आम्हाला मूलबाळ होत नव्हतं. कारण ह्याच गोष्टीमुळे की जर आत्ता सुरुवात जर आमच्या संसाराची अशा इतक्या कठीण परिस्थितीने होते, भांडण तंट्याने होत आहे, तर जर पुढे जाऊन जर मुलं झाले तर त्यांच्या आयुष्यामध्ये किंवा ते झाल्याने परत अडचणी नको म्हणून गर्भधारणाही आम्ही ठेवत नव्हतो. गर्भधारणा ह्याच गोष्टीमुळे ठेवत नव्हतो की स्व म्हणजे संसार सुरू होताच, लग्न होताच आमच्या आयुष्यामध्ये खूप असे म्हणजे भांडण व्हायचे, कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीवरून टॉर्चर करायचे माझ्या सासरचे लोकं. माझा नवरा तर अक्षरशः पाणी किती प्यायचं, किती खायचं किंवा इकडे जाऊ नकोस, तिकडे जाऊ नकोस, अशा बऱ्याच गोष्टींना रिस्ट्रिक्शन लावलेलं होतं. बऱ्याच गोष्टींवर त्यांचं सतत टॉर्चरिंग, काही ना काहीतरी टोमणे राहायचे. मग सुरुवातच जर संसाराची अशी अशी झाली तर सासरच्या लोकांचं म्हणणं होतं की तू म्हणजे तुला काही राहूच देऊ नकोस, म्हणजे म्हणजे मूलबाळच होऊ देऊ नकोस, कारण जर सुरुवात अशी झाली तर मूलबाळ ठेवण्यातही काय अर्थ आहे. मग त्या ताई माहेरी निघून गेल्या. माहेरी निघून गेल्याच्या नंतर त्यांच्या माहेरच्या लोकांनी त्यांना खूप समजवलं की तू पण त्यांना काही थोडा वेळ दे, ते पण तुला वेळ देतील, थोडा वेळ निघून गेल्यावर सगळं व्यवस्थित होईल, नंतर संसार पण सुरळीत चालेल, असा धीर माहेरच्या लोकांनी दिला. आणि अर्थातच त्या ताई स्वामी भक्त होत्या. स्वामी भक्त असल्यामुळे ताईंनी लगेचच स्वामींच्या सेवेला सुरुवात केली. पण त्या अगोदर त्यांनी आपल्या चॅनलचे व्हिडिओ पाहून आपल्या म्हणजे मला त्यांनी कमेंट्स केली, व्हॉट्सअपला मेसेज केला की ताई माझी अशी अशी हालत आहे, तर किंवा असा प्रश्न आहे तर मी कोणती सेवा करू. मी त्या ताईंना एकच गोष्ट सांगितली, ताई मी म्हणजे तुमच्या एवढे मोठे नाही आहे की मी सेवा देऊ शकते, पण हां ह्या स्वामींच्या सेवेने खरंच खूप फरक पडतो. तुम्ही फक्त करून बघा, जर तुम्हाला अनुभव आला तर खूप चांगली गोष्ट आहे. कारण स्वामींची जर इच्छा असेल की तुमचा संसार वाचावा तर स्वामी तुमचा संसार नक्की वाचवतील. मग त्या ताईंनी कसलाच उशीर न करता स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण करण्याचा संकल्प केला. आणि संकल्प करताना ताई बोलल्या की मी माहेरी केलं तर चालेल का? तर मी म्हटलं हो ताई, तुम्ही कुठेही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर त्या ताईंनी काहीच विचार न करता लगेच सेवेला सुरुवात केली. ताईंची ताई एका दिवशी दोन पारायण करायच्या आणि त्यांनी अकरा गुरुवारचे पण व्रत चालूच केले होते, अकरा गुरुवारचे उपवास चालू केले होते स्वामींचे. तर त्यांचे म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायणाबरोबर त्यांचे अकरा गुरुवारही चालू होते. म्हणजे ताईंना गुरुवारच्या दिवशी तीन तीन पाठ वाचावं लागायचे. अर्थातच त्यांनी संकल्प केलेला होता की एका दिवशी दोन पाठ वाचायचे म्हणून. मग गुरुवारच्या दिवशी गुरुवारचा एक पाठ आणि हे स्वामी चरित्र सारामृताचे दोन, असे ताईंना तीन पाठ वाचावं लागायचे. पण ताईंना हे तीन पाठ वाचणं शक्य नव्हतं आणि वाचलं तरी पण असं मनाला समाधान वाटत नव्हतं की म्हणजे आपण स्वामींची सेवा केलेली आहे म्हणून थोडीच करा पण मनापासून करा असं ताईंना वाटायचं. मग ताईंनीच ठरवलं की गुरुवारी आपण फक्त दोनच पाठ वाचायचे, म्हणजे आपला एकशे आठ पारायणाचा एक पाठ आणि गुरुवारच्या उपवासाचा एक पाठ, असे दोन पाठ वाचले. पण जसे जमल तसे त्यांनी सेवा चालूच ठेवली आणि त्यांच्या जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस स्वामी चरित्र सारामृताचे काय म्हणतात पारायण झाले. आणि त्या त्या दिवशी त्यांच्या मिस्टरांचा फोन आला. अर्थातच तीन ते चार वर्ष त्यांचे मिस्टर, त्यांचा फोन नव्हता, कॉल नव्हता, मेसेज नव्हता, सगळे सोशल मीडियावर त्यांनी ब्लॉक केलेलं होतं, जसं की फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप हे सगळीकडे त्यांनी ब्लॉक केलेलं होतं. म्हणजे त्यांना कुठूनच असं संभाषणाचा काहीच सोर्स राहिलेला नव्हता की आता दोघं कुठून बोलतील म्हणून. त्या ताईंनी फक्त स्वामींवरती विश्वास ठेवून सेवेला सुरुवात केलेली होती. तर त्या ताई सांगतात की अचानक माझे जेव्हा पंचेचाळीस स्वामी चरित्र सारामृत झाले तेव्हा त्यांचा फोन आला आणि अचानक त्यांनी म्हटलं की मला नोटीस द्यायची आहे म्हणून, म्हणजे मला डिवोर्स घ्यायचा आहे. तर त्या ताई म्हटल्या ताईंची तर आणखीनच पायाखालची जमीन सरकली. अर्थातच त्यांची स्वामी सेवा चालू होती, पण स्वामी सेवा चालू असताना पण त्यांना असे म्हणजे असं त्यांच्या मिस्टरांकडून समजलं होतं की मला डिवोर्स पाहिजे म्हणून. कारण त्यांचे मिस्टर त्यांना माहेरी घेऊन जावं, माहेरून त्यांना सासरी घेऊन जावं त्यांच्या मिस्टरांनी, याच्यासाठीच त्यांनी सेवेला सुरुवात केली होती, संकल्प सोडला होता. आणि त्यांच्याकडूनच अशी वाईट बातमी त्या ताईंना ऐकायला आली. त्याच्यामुळे त्यांचा आणखीनच मनात जो विश्वास होता तो डगमगला. पण ताईंनी सेवा थांबवली नाही. ताईंना माहिती होतं मी जी सेवा करते आहे ती कधीच वायाला जाणार नाही, स्वामी एक ना एक दिवस माझं नक्की चांगलं करतील. तर या सेवेने ताईंनी सेवा बंद केली नाही. त्याच्यानंतर ताईंचे पारायण पूर्ण होत आले. परत त्यांचं त्यांना दुसरा फोन आला आणि त्यांचे मिस्टर बोलले की आपला आता हा शेवटचा फोन असेल. आणि शेवटचा फोन झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की म्हणजे तीन वर्ष आपण एकत्र, तीन ते चार वर्ष आपण एकत्र राहिलेलो आहोत, काहीतरी आपल्यामध्ये अटॅचमेंट असेल, प्रेम आहेच, किंवा म्हणजे काहीतरी जे काही नवरा बायकोचं नातं होतं ते आहेच. तर आणि आपण आपल्यामधल्या ज्या काही चुका असतील ते आपण बसून सॉल्व करू, जे काही प्रॉब्लेम असतील ते बसून सॉल्व करू. असं बोलल्याच्या नंतर ताईंना थोडासा धीर वाटला, थोडंसं काहीतरी पॉझिटिव्ह ऐकायला आलं. त्या त्याच्यावर ताई थोड्याशा खुश झाल्या की बाबा कमीत कमी तर माझे मिस्टर फोन तरी करायला लागलेले आहेत म्हणून, किंवा आज आजच्या फोनमध्ये थोडं तरी पॉझिटिव्ह बोलायला लागलेत. तर ताईंची ताईंचा स्वामींवरचा आणखीनच विश्वास वाढत गेला. जसजशी ताईंची सेवा वाढत गेली तसतसं त्यांच्या मिस्टरांचं मन परिवर्तन होत गेला. तर त्याच्यानंतर त्यांचे मिस्टर फोन करत तर नव्हतेच, पण एक दिवस असं झालं, त्यांचे मिस्टर जॉब करत होते. ताईंच्या घरची परिस्थिती खूप म्हणजे खूप हलाखीची होती, परिस्थिती एवढी काही चांगली नव्हती आणि त्यांच्या जॉबवरच घर चालत होतं. तर त्या त्यांच्या मिस्टरांचा जॉब गेला. त्याच्यानंतर हां त्यांच्या स्वप्नात येऊन स्वामींनी बऱ्याच वेळा त्यांना दर्शनही दिलं आणि म्हणजे स्वप्नात येऊन त्यांना सांगितलं की तुला चांगली लक्ष्मीसारखी बायको मिळाली आहे आणि तू तिला वा नीट वागू शकत नाहीस. तर असं स्वामींनी त्यांना म्हणजे स्वप्नात येऊनच इतका चोप दिला, इतकं सावध केलं की अक्षरशः त्यांना कळत नव्हतं की माझ्या स्वप्नात येऊन मला असं काय होतं आहे. त्यांना दुसऱ्या दिवशी उठलं की असं समजायचं की मला रात्री कुणीतरी मारत होतं, स्वप्नात येऊन असं सांगत होतं, पण मला दिसत नव्हतं, कारण ते स्वामी भक्त नव्हते. त्याच्यामुळे त्यांना काहीच समजलं नाही की मला कोण बोलतंय, काय बोलतंय असं.
पण हे असं त्यांच्या बाबतीमध्ये बऱ्याच दिवस झालं घडलं. चार पाच वेळेस स्वामी त्यांच्या स्वप्नात येऊन त्यांना सावध करायचे की जा, तू तुझ्या बायकोला घेऊन ये, तुझ्या तुझ्या बायकोसारखी लक्ष्मी, तू जर तुझ्या बायकोला असा हाणमार करतोय, तूच तुझ्या घरातली लक्ष्मी जर अशी लाथाडतोय तर तुझ्या हातात लक्ष्मी कशी टिकेल, जा माहेरून घेऊन ये तिला. असं बऱ्याच वेळा स्वप्नात येऊन असं म्हातारा उंचपुरा माणसाने त्यांना सांगितलेलं होतं. पण ते स्वामी समर्थ महाराजच आहेत हे त्यांना कधीच ओळखू आले नाही. हा सगळा प्रसंग घडला. त्याच्यानंतर त्यांचा जवळचा मित्र होता, त्यांच्याच कंपनीतला तो जवळचा मित्र होता, तो तो त्यांना बोलला की तुम्ही तू स्वामींच्या केंद्रामध्ये चल आणि तिथे स्वामींना तुझं जे काही प्रॉब्लेम असेल तो सांग. तर तेव्हा त्यांना इतका राग आला, इतका राग आला, कारण अर्थातच त्यांची बायको म्हणजे ताई स्वामी भक्त होत्या आणि स्वामी भक्त म्हटलं की त्यांना प्रचंड राग यायचा. पण काही त्यांना नाही इलाजाने ते त्यांच्या मित्रांचं मित्रांचं त्यांनी ऐकलं आणि ते केंद्रात गेले. केंद्रात गेल्याच्या नंतर त्यांनी दर्शन वगैरे घेतलं आणि त्या दिवशी त्यांचा मित्र त्याला बोलला त्यांना बोलला की तू तुझ्या बायकोला एकदा फोन करून बघ की मी तुला घ्यायला येतोय असं बोलून तर बघ. तर त्यांनी तिथेच त्यांच्या बायकोला फोन केला आणि बोलले की मी तुला घ्यायला येतोय, माझ्या बाबतीमध्ये सगळं असं काही विस्कळीत घडतंय, माझा जॉब गेला, मला स्वप्नामध्ये पण चार पाच वेळेस असं दाखवून दिलं की म्हणजे काय होतंय मला काही समजत नाही आहे, मी तुला घ्यायला येतोय, आज मला तुझी खूप गरज आहे, आज जर तू नाही आहेस तर माझ्या आयुष्यामध्ये खूप काही इतकं विस्कळीत घडत आहे ना की मला काय करावं काहीच समजत नाही. असं बरंचसं त्यांच्यामध्ये बोलणं झालं. आणि त्याच्यानंतर त्या ताई सासरी आल्या. सासरी आल्याच्या नंतर त्यांच्या मिस्टरांनी मोठ्या कंपनीमध्ये ॲप्लाय केलेलं होतं, पण तिथून कॉल येत नव्हते. पण जेव्हा ताई म सासरी आल्या तेव्हा त्यांना मोठ्या कंपनीमध्ये त्यांनी अगोदरच रिझ्यूम पाठवलेला होता, ॲप्लाय केलेलं होतं. तिथून त्यांना इंटरव्ह्यूसाठी कॉल आला. इंटरव्ह्यूमध्ये त्यांचं सिलेक्शन झालं. चांगल्या पोस्टसाठी त्यांना एक मॅनेजरची डिग्री पण मिळाली आणि पेमेंट पण चांगलं मिळालं, नामांकित कंपनीमध्ये जॉब पण मिळाला. म्हणजे तिथून पुढचे दिवस त्यांचे इतके छान गेले की म्हणजे जे अगोदरचं आयुष्य होतं, ताईंना जेव्हा त्यांनी माहेरी पाठवलं होतं तेव्हाचे दिवस त्यांचे इतके हलाखीचे होते की सगळं काही विस्कळीत चाललेलं होतं. पण जेव्हा त्यांच्या बायकोला त्यांनी सासरी घेऊन आले तेव्हा तिथून पुढे त्यांना जॉबही चांगला मिळाला, घरातही लक्ष्मी टिकून राहायची, कधी वाद झाले नाहीत, कधी भांडण झाले नाहीत. आणि त्यांच्या दोघातलं जे काही प्रेम म्हणजे म्हणतात ना प्रेम गेलेलं होतं ते पण परत जागृत झालं, परत एकदम व्यवस्थित सुरळीत संसार झाला, सुरळीत चालू झाला. आणि ताईंचे जे काही राहिलेले पारायण होते, त्यांचे एकशे आठ पारायण होते आणि एकशे आठ पारायण व्हायच्या आतच हे सगळं त्यांचं सुरळीत चालू झालेलं होतं. आणि ताईंनी राहिलेली सेवा ही पूर्ण केली.
ताईंचे तोपर्यंत सहा गुरुवार झाले होते आणि जवळजवळ शंभर पारायण पूर्ण होत आले होते आणि राहिलेले त्यांनी आठ पारायण पूर्ण केले, राहिलेले पाच गुरुवार पूर्ण केले, म्हणजे जी काही राहिलेली सेवा होती ती पूर्ण केली आणि त्यांचा संसार खूप सुरळीत आणि आज सुंदर चालू आहे. तिथून पुढे त्यांनी ठरवलं की आता आपल्याला प्रेग्नन्सी ठेवायची आहे म्हणून मग त्यांनी प्रेग्नन्सी राहण्यासाठी प्रयत्न केले. त्यांना एक तिथून मुलगा झाला, गोंडस असा छान मुलगा झाला आणि तो पण स्वामींच्या कृपेनेच झाला, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने झाला. आणि ताईंनी सांगितलं की जेव्हा आपला संसार तुटत होता तेव्हा मी या सगळ्या सेवा करत होते आणि तिथून पुढेही त्यांच्या मिस्टरांचा त्या ताईंवर, त्यांच्या सेवेवर, स्वामींवर इतका विश्वास बसला, इतका विश्वास बसला की ते त्यांचे मिस्टर आज स्वामींची जशी जमेल तशी एक माळ तरी करतात किंवा तारक मंत्र तरी म्हणतात, म्हणजे जेवढी जमेल तेवढी ते सेवा करतात. आणि ताईंनाही कधी वाटलं की ताईंनासुद्धा ते कधी कधी केंद्रात घेऊन जातात. म्हणजे एवढा जो काही बदल आहे तो फक्त आणि फक्त आपल्या स्वामी सेवेमुळे झालेला आहे, स्वामींच्या कृपेने झालेला आहे. जर स्वामींची इच्छा असेल की हे नातं तुम्हाला टिकवायचं आहे किंवा हा संसार वाचवायचा आहे, या दोघांनी कायमचं एकत्र राहावं, तर आपण कितीही तोडण्याचा प्रयत्न करू द्या, पण स्वामींची जर इच्छा असेल तर तो संसार टिकतो म्हणजे टिकतोच. कितीही उद्ध्वस्त झालेला असू द्या, तो संसार परत परत एकत्र येतो. इतकी ताकद आपल्या स्वामी सेवेमध्ये आहे. त्याच्यामुळे तुम्ही स्वामींची सेवा करायला कधीच कंजूसपणा करू नका. तुम्ही जर स्वामींची मनापासून सेवा केली तर तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, तो नक्की सुटतो. तर बघा, या ताईंच्या अनुभवावरून मला एकच सांगायचं आहे की आपण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आजच्या काळामध्ये तर साठ ते सत्तर टक्के लोकांचा हाच प्रश्न आहे की लग्न करायला जरी आपण खूप म्हणजे खूप इच्छुक असू, पण ते टिकवणं खूप अवघड झालेलं आहे आजकाल. लग्न काही एका दिवसात पण होतं, पण टिकवायला आयुष्यभर आपण टिकवलं पाहिजे, पण ते टिकत नाही. दोन्ही बाजूने जर आपल्या म्हणजे सासरची लोकं तेवढी समजूतदार असली आणि आपल्या माहेरची लोकं जर तेवढी समजूतदार असले तर अर्थातच तो संसार टिकतो म्हणजे टिकतोच. आणि समजून घेतलं, दोघंही नवरा बायकोने जर एकमेकांना समजून घेतलं तर अर्थातच आपले आपला संसार हा टिकतो म्हणजे टिकतोच. आणि त्याचबरोबर जर आपण स्वामींच्या सेवा स्वामींची जर सेवा करत राहिलं तर आपलं जो आपलं जे काही आयुष्य आहे ते खूप म्हणजे खूप छान जातं. तर बघा, ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.